पुढील बातमी येत आहे ती PANDHARPUR या ठिकाणाहून. PANDHARPUR येथे बनावट कीटकनाशकांविरोधात शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. PANDHARPUR तालुक्यातील काही ठिकाणी बनावट कीटकनाशके वापरल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत बनावट औषध विकणाऱ्या कंपनीवरती कारवाई करावी, यासाठी आता जनहित शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे.
फेल निघालं, त्या फवारणीमुळे अक्षरशः शेतकऱ्यांचे दाणे गळून पडले, द्राक्षाचे पानं गळून पडले आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची वाट लागून 3 ते 3.5 कोटी रुपये त्या कासेगावच्या अनोलीच्या द्राक्ष उत्पादकाचं नुकसान झालेलं आहे. आणि याबाबत तातडीनं कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे केले. त्या औषध तपासणीसाठी प्रयोगशाळा पुणे शासकीय कार्यालयात पाठवलं. त्याचा रिपोर्ट फेल आणि खरंच बनावट औषध आहे असं आलेलं असताना या बेजबाबदार कृषी अधिकाऱ्यांनी, PANDHARPUR आणि सोलापूरच्या गुण नियंत्रण अधिकाऱ्यांनी टाळाटाळ करून ह्यांना शेतकऱ्यांना सांगितले ही नुकसान भरपाई मागत होते, तर तुम्ही ग्राहक मंचात जावा म्हणले. परंतु या बाबतीत चालू असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं शेवट 7 महिने झाले न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही पुणे आयुक्त कार्यालयासमोर, कृषी आयुक्त कार्यालयासमोर 18 तारखेला मंगळवारी बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली. या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे कृषी संचालक विकास पाटील यांनी लेखी आदेश केलेला आहे. त्यांना प्रयोगशाळेचे रिपोर्ट दाखवले. पुन्हा यश किरण कंपनीनं गुन्हा कबूल केलेला दुकानदारानं ते पत्र दाखवलं. त्यामुळे त्यांनी तातडीनं जनहित शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या अनुषंगानं कृषी सोलापूर जिल्हा अधीक्षकांना आदेश केलेला आहे लेखी की तातडीनं कृषी रसायन कंपनी आणि अनोली येथील यश किरण ॲग्रो एजन्सीवरती त्वरित फसवणुकीचे गुन्हे दाखल करा आणि सचिन पाटील हा डीलर आहे त्याच्यावरती पण गुन्हा दाखल करण्याची आमची मागणी आहे. आणि या बाबतीत जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत जनहित शेतकरी संघटनेचा लढा चालू राहील. या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, राज्याचे कर्तव्यदक्ष कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी या तातडीने लक्ष घालून माझ्या कष्टकरी द्राक्ष उत्पादकांना न्याय द्यावा.